ठीक आहे, उठून बसला बघ. का देवांचा देव आहेस तू रे. काय म्हणतोय लक्ष?
काय आता वयाच्या मानाने त्याच्या.
किती वय झालं आता हो दादा?
19 एक 20 वर्ष पूर्ण झाली त्याला.
20 वर्ष पूर्ण झाली ना? भेटायला बरेच लांब आलो, लय दिवस झाले येत नाही. जा, जा. देवांचा देव आहेस रे तू. दादा, दादा, काय सांगाल, किती दिवसापासून बसून आहे?
2-2.5 महिने झालं, अशी अवस्था आहे.
उत्तम भाऊंचं तुम्ही चिरलं?
हो, थोरले चिरंजीव.
किती थोरलं चिरंजीव का? भाऊ तिकडे मैदान असतात? येतात.
भाऊ मैदानावर गेले तर थांबायला लागते बैलापाशी, त्यामुळे गेलो.
काल का परवा दिवशी मी रात्री रील बघितली एक सोशल मीडियावरती, म्हणजे ती लयच भावनिक रील होती.
हा.
राहुल नाही म्हणून भेटायला आलो, म्हणलं किती उशीर झाला तरी तुम्हाला भेटायला यायचं, देवांच्या देवाला भेटायला यायचं.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवांचा देव मोठा लक्ष आहे. आता उठत नाहीच का मग?
उठतो दिवसात नाही का, उठतो. सकाळी वाचलाय, आता संध्याकाळी 8-9च्या दरम्यान उठतो.
हा, किती वेळ उभा राहतो?
एक 15 ते 20 मिनिट फक्त त्याचा ते उठतोय अजून.
बघ तेवढंच का त्याचा ते स्वतः उठतो.
हा
आणि मग असंच काय एका पशी हे खायला लागायचं दोन्ही बाजूला.
नाही, दोन्ही बाजूला बसतो. आता थोड्या वेळाने ह्या बाजूला होता, आता ह्या बाजूला आला.
आता वय किती झालं?
वय 20 वर्ष पूर्ण झाले बैलाला.
20 वर्ष पूर्ण झाले. आणि ते त्याची ती दुसरी पायदास आहे ना, नाव त्याचं छावा.
हा, छावा.
किती नंबरची पायदास त्याची?
ती 3 नंबरची बैल असेल.
3 नंबरची छावा. ते रील बघितली आणि राहुलच नाही दादा, म्हणून भेटायला आलो.
हा
पुसेगावचं मैदान म्हटलं की मोठा लक्ष आणि छोट्या लक्ष जोडी आठवते.
होय.
रील कोणी काढली होती ती?
कुठली?
ते इंस्टाग्रामला एक सोशल मीडियावरती.
इथं मांडीव घेऊन चोळलेलं का?
हा, मांडीव घेऊन चाललेली चिरंजीवने काढली होती ना.
ते आमचे चिरंजीव काढले.
त्या चोळा पण लागते का आता?
नाही, पोरं संध्याकाळी काय होतंय, अड्डे बिड्ड्यातनं कोण कामावून आले का नाही, 9-9:30 सगळी पोरं असतील.
हा, बर,
प्रत्येक जण मांडीव घेऊन त्याला चोळ घेऊन, त्यामुळे त्याला सवय लागली.
सवय लागली त्या चोळायची.
चोळायला लागले की मग झोपतो डायरेक्ट.
झोपतो, आराम करतो.
हा
वेगामुळे त्याचं सगळ्यात जास्त गुडघ्यावर लय
हा.
थोडस पाय पण वजन पण
मोठा बॉडीचं वजन त्याचं आपटून आपटून.
वजन पण जास्त आहे ना, लांब आहे, मोठ्या मापाचा.
आणि लांबडा बैल जास्त असल्यामुळं त्याला त्रास होतोय.
पण उठून बसतोय परत.
उठून बसतोय, काय अडचण.
लक्ष काय ठेवावं लागतं? डॉक्टरने काय सांगितलं काय?
डॉक्टरांनी काय त्याला आता पचल तेवढंच म्हणजे खाद्य.
बरं, आता काय देताय खायला? काय
आता सातू आणि हरभरे डाळ आहे तेवढं दळून आणून मापाचं, आणि आपलं वैरण चांगली बारीक बिरीक वैरण.
बरं, तेवढंच देताय. आणि हे आता हरळ वैरण हां हां, ते काय उठून बसला बघ. का देवांचा देव असतो रे. लक्षाची फायदा असेल ना मग.
हा
नाही छावा
शेण तशीच झाला.
सेम तसंच.
हा.
किती महिन्यात झाला?
7 महिने पूर्ण झाले त्याला.
7 महिने पूर्ण झाला.
कुठल्या गायला?
ठीक आहे.
पलीकडची ना ती?
हा, आपल्या घरची काय पहिल्याच येताला झालं.
तिची किती येत होतं?
हा
पहिलेच येतेल झालं ना. मित्रांनो, हा मोठ्या लक्षाचा 3 नंबरचा छावा आहे बघा. हा तिसरी पायदास येईल, बरोबर ना?
हो.
सेम तसाच आहे.
सेम तसं.
दादा, बाकीच्या दोन पैदाशी आपल्या सप्त हिंदकेसरी मोठ्या लक्षाच्या कुठे आहेत त्या?
एक माळशिरसला आहे मेडदमध्ये आणि एक गार्डन दिल साईज नाना.
हा. मेडन. बरं बरं. आणि हे 3 नंबरचे सेम, ही सेम त्याच्याच पहिला.
ही 3 नंबरची. ही सेम बायला सारखी पडली.
भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय मैदानाला गेला होता?
मैदानाला गेलो.
ती परवा दिवशी रील बघितली इंस्टाग्रामवर तुमची, ते हा नातीन टाकलेली.
हा.
म्हणलं भेटायला यावं. बऱ्याच जणांचे मेसेज कमेंट पण आले की बाबा सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाची तब्येत कशी आहे सांगा, त्यामुळे आलो भेटायला. किती दिवसापासून आहे तसंच बसून?
हाय, आता उठतोय बसतोय, पण लय उठणं झालाय आता बैल.
बरं का?
एक 5-6 दिवस झाला.
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही मला वाटतं ह्याला गेला होता निमसोडच्या मैदानात.
लिमसरला.
काय म्हणाले डॉक्टर, काय म्हणाले?
डॉक्टरच काय मत आहे, सला बिलान लावतोय जरा त्याला, उठतोय बैल.
हम्म.
आता काय वय झाल्यामुळं
या की.
वय झाल्यामुळे जरा.
हम्म. आता किती वय झालं टोटल?
23 वर्ष झाली त्याला.
23 वर्ष कंप्लीट, बरोबर. झोपलेला तर आरामच करतोय ना?
हो, आता आराम.
आरामच करतोय. तुम्हाला बराच वेळ लागला याला.
हम्म.
बाकी अजून काय सांगा, कसं चाललंय?
काय आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. प्रेक्षकांची, त्याच्या फॅन्सची, सगळ्यांची इच्छा होती जावं बाबा विचारावं कसं आहे तब्येत काय आहे.
हम्म.
चला मग भाऊ येतो.
हम्म.
हं?
हम्म.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.